हाय, Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण, मजेत ना? तर आजचा व्हिडिओ मी बनवणार आहे होम टूर. तर चला दाखवते तुम्हाला आमचं घर. चला आपण, हा आहे आमचा सेफ्टी दरवाजा. तर चला इथून आतमध्ये आपण प्रवेश करूया. तर ह्या बघा इथे माझ्या मुली बसलेल्या आहेत, अभ्यास करत आहेत. तर हा आहे आमचा छोटासा हॉल. तर इथे तुम्ही बघू शकता. तर इथे आहे हा आमचा छोटासा बेड. हाय साई, काय अभ्यास करतेस? हो हां. तर इथे बघा वरती आमचं असं छोटंसं असं मंदिर आहे. तर अशा प्रकारे आम्ही इथे मंदिर ठेवलं आहे. तर तुम्हाला दाखवते. तर चला इथे आपण, तुम्ही व्हिडिओ पुढचा कंटिन्यू ठेवा. तर इथे बघा जान्हवी बसलेली आहे होमवर्क करत. तर हाय जान्हवी, कशी आहेस?
हाय, बरी आहे मी पण, तुम्ही पण बरे आहात ऐका कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर इथे बघा इथे श्रेया बसली. श्रेया हाय. तर तुझा पण होमवर्क चाललाय काय?
हो.
हा चालेल चालेल. चल तर इथे बघा इथे आमचं हे असं कपाट आहे. तर बघू शकता तुम्ही. तर हा आमचा इथे छोटासा TV आहे आणि इथे एक छोटंसं असं कपाट आहे. तर हे माझ्या मुलींच्या पुस्तकांचं छोटंसं असं हे कपाट आहे. तर हे बघा हा आमचा हॉल आहे अशा प्रकारे. तर इथे तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे इथे आमचा हॉल आहे. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर ना इथे आमचं किचन आहे. तर चला तुम्हाला दाखवते किचन. आणि इथून आतमध्ये जाऊया किचनमध्ये. हा बघा किचन, आमचा छोटासा किचन आहे. तर हे बघा इथे किचन म्हणलं की ह्या सगळ्या गोष्टी येतातच. तर इथे बघा छोटीशी माझी अशी भांड्याची मांडणी आहे. तर हे बघा इथे बघू शकता. तर अशा प्रकारे आमचं किचन आहे. हा किचन वट्टा आहे, त्याच्याच लागून अशी इथे आमची इथे खिडकी आहे. तर हे बघा अशा प्रकारे आमचं हे किचन आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं किचन मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर इथे बघा मी असे छोटेसे इथे किचनच्या खाली असे कप्पे करून घेतले आहेत.
तर हे बघा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर हे आमचं असं इथे किचन आहे.
त्याच्यामध्ये इथे खाली छोटेसे कप्पे करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये छोटं मोठं असं सामान इथे ठेवता येतं मला.
तर अशा प्रकारे मला दाखवते आमचं किचन. आणि इथे आहे आमचा असा छोटासा असा फ्रीज. तर हे बघा, तुम्ही बघू शकता. तर चला, आपलं हॉल किचन तुम्हाला दाखवून झालेलं आहे. तर चला आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तर चला मी तुम्हाला आता बेडरूम दाखवते. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर ना तर इथे आहे आमचं आंघोळीचं बाथरूम. तर हे बघा, इथे बघू शकता. आणि हा आहे आमचा छोटासा आरसा. तर इथे आहे हे टॉयलेट, असं बेडरूमलाच लागून आहे टॉयलेट बाथरूम. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर ना हा आमचा बेडरूम आहे. तर इथे असं बघू शकता तुम्ही. तर चला आपण आतमध्ये जाऊया. तर हे बघा, अशा प्रकारे हा आमचा बेडरूम आहे. तर बेडरूमला पण अशी मोठी अशी खिडकी आहे. तर बघू शकता तुम्ही, घर म्हणलं तर ह्या सगळ्या गोष्टी येतातच. तर ह्या बघा आमचा हा इथे छोटासा असा बेड आहे. तर अशा प्रकारे इथं आमचं असं बेडरूम आहे. तर इथे शिवाजी महाराजांचा असा आम्ही इथे एक फोटो लावलेला आहे. तर मुलींच्या बॅग्स वगैरे असं आम्ही इथे बेडरूममध्ये ठेवलेलं आहे. तर बघा इथे बघू शकता तुम्ही. तर हे बघा, अशा प्रकारे आमचं हे बेडरूम आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हे आमचं, हे बघा, हा आहे आमचा छोटासा फॅमिली मेंबर हा पण. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमचं घर कसं वाटलं तुम्हाला. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. बाय.